badlapur रेल्वे स्थानकावरील मुंबई आणि कर्जतच्या दिशेनं अर्धवट शेड असल्यानं प्रवाशांना लोकल पकडण्यासाठी भर उन्हातच रेल्वे स्थानकावर उभं राहावं लागतंय. त्यामुळे या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात का होईना शेड उभारा अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. badlapur शहरात तापमानाचा पारा चाळीशी पार गेला असून प्लॅटफॉर्मवर शेड नसल्यानं प्रवाशांची प्रचंड गैरसोय होतीये. प्लॅटफॉर्मवर शेड नसल्यानं प्रवाशांना उन्हापासून बचावासाठी आडोसा शोधावा लागतोय. रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म नंबर एक आणि दोन तसंच होम प्लॅटफॉर्मवर मुंबईच्या दिशेनं आणि कर्जत दिशेकडील भागांमध्ये अजूनही रेल्वे प्रशासनानं पूर्ण शेड टाकलेली नाही. त्यामुळे लोकल पकडण्यासाठी प्रवाशांना उन्हाच्या झळा बसतायत. त्यामुळे या भागात तात्पुरत्या स्वरूपात शेड उभाराव्या, जेणेकरून नागरिकांना दिलासा मिळेल, अशी मागणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रेल्वे प्रशासनाला एका पत्राद्वारे केली आहे. या शेडचा उपयोग बदलापूरकरांना पावसाळ्यात सुद्धा होणार आहे.
निवेदन आहे, काय समस्या आहे?
लोकसभेच्या अधिवेशनामध्ये सन्माननीय भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी badlapur स्टेशनच्या सुविधाच्या बाबतीत प्रश्न उपस्थित केला होता की एका इकडे बुलेट ट्रेनचं स्वप्न तुम्ही दाखवा, त्याच्या बाबतीत काही आक्षेप नाही आहे, परंतु ज्या मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या badlapur रेल्वे स्टेशनवरती उपलब्ध झाल्या पाहिजेत. आणि आता काय होतं की बेचाळीस चौवेचाळीस badlapur शहरात हा टेम्परेचरचा पारा आहे, तापमानाचा पारा आहे. बिटवीन that पिरियडमध्ये असं होतं की जवळपास एक लाख लोकसंख्या म्हणजे बदलापूरमध्ये लोक मुंबई टू या ट्रेनवर सफर करतात. अशा लोकांना इथं जेव्हा ट्रेनची वाट बघत राहावं लागते की उन्हाचा पारा चौवेचाळीस असताना या स्टेशन परिसरामध्ये किंवा स्टेशनवरती, स्थानकावरती, रेल्वे स्थानकावरती कुठल्याच प्रकारचं प्रवाशांना उन्हापासून संरक्षण करता येईल असं शेड नाही आहे. तर या इथं पादचारी पुलाचं काम पण चालू आहे, संथगतीने काम चालू आहे, त्याचा फटका लोकांना उन्हातान्हात इथं उभं राहावं लागते. तर सन्माननीय खासदार यांच्या माध्यमातून या रेल्वे प्रबंधक साहेबांना पत्र दिलं आहे की लवकरात लवकर उन्हापासून बचाव व्हावा लोकांना, प्रवाशांना, म्हणून तात्पुरतं शेड, तात्पुरता निवारा इथं उपलब्ध करून देण्यात यावा. म्हणून या संबंधित आम्ही अधिकारी लोकांची भेट घेतली आणि त्यांना बाळ्यामामा खासदार यांचं पत्र दिलं आहे की जेणेकरून लवकरात लवकर इथं शेड उपलब्ध करून देण्यात यावं. या शेडचा वापर उन्हात पण असू शकते आणि येणारा पावसाळा जो असेल तर पावसाळ्यात पण प्रवाशांचा त्यापासून बचाव होऊ शकेल.
आज आम्ही इथे स्टेशन मास्तरांच्या कार्यालयात आलो होतो. कारण असं होतं की संसदेत बाळाबाबांनी जे प्रश्न उपस्थित केले होते ते प्रश्न अतिशय योग्य होते आणि त्यांच्याकडनं आम्हाला एक लेटर सुद्धा मिळालं की जे स्टेशन मास्तरांना द्यायचं होतं. त्या स्टेशनवरती उन्हाच्या रणरणत्या उन्हात जी शेडची व्यवस्था नाही त्या संदर्भात ते लेटर होतं. आणि तसंच इतरही गोष्टी ज्या गेल्या वर्षी माजी खासदार होते त्यांनी लोकार्पण जरी केलं असलं तरी पूर्ण सगळी कामं झालेली नाही आहे आणि ही कामं अर्धवट परिस्थितीत आहेत. कुठे स्टेशनवरती फॅनची व्यवस्था देखील नाही आहे. म्हणजे उन्हात तर उभं राहावं लागतं, हवाही येत नाही, स्वच्छता नसते, बऱ्याचशा ठिकाणी काम चालू असल्यामुळे ऍक्सिडेंट देखील होतात. अशा सगळ्या गोष्टींकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही स्टेशन मास्टरांना भेटलो, त्यांना त्या सगळ्याच गोष्टीची कल्पना दिली आणि त्यांनी खासदारांच्या त्या पत्राला मान देऊन त्याच्यावर आम्ही लवकरात लवकर ऍक्शन घेऊ असं आम्हाला सांगितलेलं आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.